अमरावती शहरातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. गुन्हे शाखा युनिट एक ने नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक जुगार अड्ड्यावर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. काल अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी अवैध धंद्यावर कारवाई करत असताना गस्त घालणाऱ्या गुन्हे शाखा युनिट एकच्या अधिकाऱ्यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली. त्यानुसार अकबरनगरमधील पुलाजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम पैशावर बावन्न पत्त्यांचा जुगार खेळत होते.
एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही माहिती खात्रीशीर असल्याने गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने तात्काळ त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी सहा इसम पैशावर जुगार खेळताना रंगेहात पकडले गेले. चौकशी केली असता हा जुगार अड्डा गुलनार नगर, अमरावती येथील जुबेर शहा रऊफ शहा, वय सत्तावीस वर्ष, यांच्या मालकीचा असल्याचे समोर आले. पोलिसांनी जुगार खेळणाऱ्या या सहाही जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून एकूण नऊशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये तेरा तीनशे नव्वद रुपये रोख रक्कम, बावीस पत्त्यांचे कट आणि तीन मोबाईल हँडसेट यांचा समावेश आहे. नागपुरी गेट पोलीस ठाण्यात या प्रकरणी महाराष्ट्र जुगार कायद्याच्या कलम चार आणि पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.